नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Kishor Damedhar. आज आपण ह्या संत्र्याच्या बागेमध्ये आलोय आणि इथे काय आहे की आपल्याला आज हार्वेस्टिंग आहे पहिली, म्हणजे झिरो कटिंग आपण बोली झालेली आहे, बाग उक्त दिलेला आहे व्यापाराला. त्यासाठी हा बाग कसा दिलाय, काय यांना अडचणी आल्या होत्या, कसा फुटलाय, कधी फुटला होता, या सगळ्या गोष्टीचा हे जे तुम्ही बघताय साईज वगैरे कलर झालेला, तर हे कशी झाली, यासाठी शेतकऱ्याची काय मेहनत आहे, त्यांनी पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन कसं केलं, हे सगळी माहिती आपण डिटेलमध्ये शेतकऱ्याकडून घेणार आहे. त्यासाठी आपण आता यांच्याशी भेटायला आलोय. तर नमस्कार माऊली.
नमस्कार नमस्कार नमस्कार
नमस्कार. तर तुमचं नाव सांगा प्रथम.
नमस्कार. माझं नाव माऊली शहाराम दानी, राहणार वांजोळी, तालुका नेवासा.
बरं, आणि मोठे बंधू, तुमचे मोठे बंधू.
हे आमचे मोठे बंधू बबन शहाराम दानी.
नमस्कार. तर आणि आपला आता मला थोडंसं एक 10 मिनिट म्हणजे 2 मिनिटं मागचं जे आपलं मागच्या वर्षी तुमचं उत्पन्न किती होतं आणि काय होतं आणि ह्या वर्षाचा बदल थोडं त्याबद्दल माहिती तुमच्याकडून पाहिजे शेतकरी बांधवांना.
तर मागच्या वर्षी जर हे केलं तर फार मोठा बदल आहे, जवळजवळ 60-70% बदल आहे.
बरं,
तर ह्या वर्षी थोडंसं नियोजन पहिल्यापासून, बाग फुटण्यापासून, पाण्याचं नियोजन पहिल्यामध्ये म्हणजे पहिल्यापासूनच सुरुवातीला आपण पाण्याचं सगळं तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं तर त्या पद्धतीने आपण ताण म्हणजे ताणापासून हा नंतर मग आपल्याला थोडंसं म्हणजे चांगलं जरी झालं
हां, बरोबर. तानाचा पिरियड. हां,
रिझल्ट भेटला.
रिझल्ट. हा,
आणि आता मला सांगा की आपलं हे अंतर जे आहे, हे हे एक हे जे अंतर आहे, हे अंतर किती घेतलं तुम्ही?
तर हे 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 अंतर आपलं तसं 12 बाय 12 अंतर, हे अंतर म्हणजे कमी चाललंय.
म्हणजे हे अंतर आपलं चुकीचं झालेलं आहे बुवा असं.
का 12 बाय 12 घेतलं बाबा तुम्ही?
आता त्यावेळेस थोडंसं म्हणजे काय होतं, म्हणजे आम्हाला पण अनुभव नव्हता ना. हा,
2018ला अनुभव नव्हता
ओके, म्हणजे
अनुभव नव्हता आम्हाला.
त्यावेळेस मग आमच्या.
2018ची लागवड आहे, म्हणजे हे 6-7 वर्ष झाले. म्हणजे
हो हो,
7 वर्षाचे लागण.
7 वर्षाचा बागेत तुमचं किती उत्पन्न आहे?
आता हे आमचं तिसरं उत्पन्न आहे.
तिसरं उत्पन्न आहे.
हा, तिसरं उत्पन्न.
तिसरं आहे. म्हणजे मागच्या वर्षी किती टन माल निघाला होता?
मागच्या वर्षी आमचा तसं टन तर 10-12 गाड्या माल निघाला आमचा, म्हणजे हजार
बरं, 10-12 गाड्या निघाला.
हा 10-12.
10-12 गाड्या माल निघाल्या.
त्याच्या मागच्या वर्षी तर काय 2-3
त्याच्या मागच्या वर्षी तर
त्याच्या मागच्या वर्षी
एक टन माल,
एवढा नव्हता फुटला.
काय 1-3 गाड्या माल निघल्या.
हा
हा 2-3 गाड्या.
हा,
आणि या वर्षी आता आपण अपेक्षित एक धरलंय की 70 टन माल निघाला पाहिजे, तर 70 किंवा 65 टनाच्या आसपास आपण
हो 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 हो,
हा, घेतलेलं घेतलं.
टार्गेट घेतलेलं आहे. तर आणि आपल्या झाडांची संख्या 700 आहे ना?
700 700 700
आपल्या झाडाची संख्या 700, 2.5 एकर राणी आहे.
2.5 एकरात
हा,
250 700
मध्ये आपण 700 लावले.
700 लावलं.
लावले.
तर आता हे शेतकरी बांधवांना मला एक सांगायचं आहे की आता हे अंतर नियमाने तर चुकलेलं आहे,
चुकलेलं आहे.
चुकलेलं आहे, चुकलेलं आहे.
हाय,
पण त्याच्यात फायदा असा आहे की बाग आहे 7व्या वर्षाला, दुसरं उत्पन्न आणि पहिलं उत्पन्न फेल गेलं होतं यांचं, दुसरं उत्पन्न बऱ्यापैकी 10 गाड्या म्हणजे 20 टन माल निघाला.
हा हा,
तिसरं उत्पन्न आपण 70 टनाचं टार्गेट घेऊन चाललोय आणि दिवाळीमध्ये आपण याच्यामधला जवळपास 20 टन माल काढलेला आहे दिवाळीमध्ये, म्हणजे याच्यावरच आंबेवार पण घेतलेला आहे.
आंबे बाग पण होता ना. हा, 20 टन.
किती निघाला?
हा,
20 टन 20 टन
20 टन माल निघाला.
20 टन माल,
निघाला.
म्हणजे 20 आणि हे 70, तर किती झाला?
हा,
90 टन.
90 टन,
90 टन.
700 झाडामध्ये 2.5 एकरामध्ये आपण 90 टन घेतोय.
90 टन माल.
2.5 एकरामध्ये जर आपण 15 बाय 15 झाडं लावले तर तुम्हीच कॅल्क्युलेशन करा आणि किती झाडं बसतील ते सांगा, म्हणजे तुमचं तुम्ही, मी नाही सांगणार तुम्ही.
हम्म हम्म हम्म
आणि 16 बाय 16 मध्ये किती झाडं बसतात आणि त्याला एका झाडाला किती माल लागायला पाहिजे, त्यानुसार ते टार्गेट कंप्लीट होते का 90 टनाचं? कारण ते टार्गेट कंप्लीट होत नाही. झाडाची संख्या जास्त असली तरच टार्गेट कंप्लीट होणार. तुम्ही जे म्हणताय ना तुमची चूक झाली, हे चूक नाही, तुम्ही हुशार ठरले असं म्हणा की तुम्ही ह्या बाग, हा साहजिक आहे की तुम्हाला ह्या 10-12 वर्षानंतर त्रास देणार बाग,
हम्म, हम्म. हा हा हा. हम्म, हम्म.
हा तर आहे
पण ठीक आहे ना, 10-12 वर्षानंतर आपण दुसऱ्या साईडला झाडं लावून देऊ ना,
हो हो,
आहे ना, आहे ना,
हे झाडं कट करून टाकू, परत 12 बाय 12
बरोबर बरोबर आहे.
आहे ना, आहे ना, बरोबर आहे.
लावू. तर शेतकरी बांधवांनी असं नाही की मी म्हणतोय की 12 बाय 12 लावा, शेतकऱ्यांनी 14 बाय 14, 15 बाय 15 अंतर लावा, पण 12-12 अंतरामध्ये असं जर फॉर्म्युला आपण केला आणि त्याचं आयुष्य 15 वर्ष ठेवलं की 15 वर्षानंतर आपल्याला बाग काढून टाकायचं आहे किंवा याच्यातला एक एक झाड काढून टाकायचं आहे.
आणि काय झालं, यावर्षी किशोर सरचा नंबर भेटला आम्हाला आणि किशोर सरचा नंबर भेटल्यामुळं किशोर सरनी जे नियोजन सांगितलं, त्यांचं नियोजन आम्ही सगळं ऐकलं. त्यांनी जे औषध सांगितले ते औषध आम्ही त्या त्या लेवलला मारले, त्या त्या वेळेला मारले. ते वेळेला फार महत्त्व देणारे आहे. वेळेला महत्त्व दिलं म्हणूनच हे फळ भेटलंय. आणि यावर्षी आम्हाला उत्पन्न एकदम भरभरून भेटलंय, म्हणजे असं पण आहे.
माझं काम सांगायचंय, यांनी ते वेळेत केलंय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
काय आहे की शेतकऱ्यांनी ते वेळेत करणं गरजेचं आहे. संत्र्यामध्ये असे खूप जास्त फवारणी लागते असं काही नाही,
नाही, एकदम
नाही नाही नाही,
फक्त ते वेळेत झालं पाहिजे.
एकदम कमी फवारणीमध्ये चांगला माल आला.
म्हणजे किशोर साहेबांच्या मार्गदर्शन तुम्हाला 100%
100.
100%.
जे
फरक आहे.
100.
हा
औषध त्यांनी आम्हाला हे केले ना प्रोडक्शन,
हो
हा हा
तर त्याचा म्हणजे भरपूर रिझल्ट भेटला आम्हाला.
आता त्याच्यामध्ये काय आहे की आपण औषधावर जास्त बोलत नसतो मी कधीच, पण आता काही सिलेक्टेड प्रोडक्ट असते की ते प्रोडक्ट शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचले पाहिजे किंवा त्याचे रिझल्ट आपल्याला आले पाहिजे,
हो. हम्म, हम्म. हम्म. आणि संत्रा लावल्यापासून तर संत्रा जर विकूस तर जर किशोर सराचं मार्गदर्शन जर भेटलंच एखाद्याला तर तो माणूस फेलच जाऊ शकत नाही, हे माझा अनुभव सांगतो.
हा हा. बरोबर, मस्त.
ते आहे. तर आता मी तुम्हाला एक दोन प्रोडक्ट बद्दल थोडी माहिती देतोय की जे यांनी फुलं आणि फ्लॉवरिंगच्या आणि सेटिंगच्या काळात वापरले होते, ते एक प्रोटीन सुपर आणि ऑप्टिन प्लस.
हम्म. हम्म, हम्म.
माऊली, आपण हे कितीदा घेतलंय?
हे आपण 3 वेळेस घेतले वाटतं.
3 वेळेस घेतलंय.
हम्म,
म्हणजे
हा, 3 वेळेस.
हम्म.
एकदा सेटिंगला घेतलंय, एकदा आपण फळवाढीच्या स्टेजला घेतलंय
हा
हो हो.
आणि एकदा हिवाळ्यामध्ये आपण
हा,
हम्म, हम्म.
ट्रेस मेंटेन होण्यासाठी पण घेतलंय.
चांगला रिझल्ट भेटला आम्हाला याबद्दल.
चांगला चांगला.
हा,
तर असं हे प्रॉडक्ट आपल्याला चांगला रिझल्ट आला आणि म्हणूनच आपण शेतकरी बांधवांना हे सांगतोय की तुम्हाला पण हे अशा अडचणी आल्या तर हे वापरू शकता.
हो.
बाकी याच्यातली माहिती लागत असली तर मला विचारलं तरी चालेल. तर आणि अजून आता एक दुसरं जे आपण शेवटच्या टप्प्यात वापरतो आणि एक आपल्याला संत्रा बागेसाठी म्हणा किंवा फळबागासाठी वरदान म्हणता येईल.
हम्म, हम्म.
आता हे जे बूस्ट ग्लुकोपोटॅश हा प्रोडक्ट आहे, ह्याचं काय काम आहे की फळाची चकाकी,
हम्म, हम्म, हम्म.
चेका
हो,
कलर,
कलर.
कलर वजा.
वजन आणि त्याच्यामध्ये शुगरचं प्रमाण संत्र्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असते. म्हणजे फळामधला रस जो वाढतो ना, तो ह्या बूस्ट ग्लुकोमोटसनी आम्हाला मागच्या 3 वर्षापासून याचा अनुभव चांगले आलेले आहे.
अनुभव आहे.
तर हे आता प्रॉडक्ट आता आम्ही जे तुम्ही कुठून आणले, नगर म्हणजे
जेऊर.
जेऊर.
जेऊर बळीराजा कृषी
हा, बळीराजा कृषी सेवा केंद्र.
विशाल सर.
तर हे सर्व जवळपास महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहे.
विशाल सर.
तुम्हाला ह्याच्यावरचं नाव आहे, हे नाव तुम्ही सर्च केलं तरी तुम्हाला सापडेल. शेतकरी बांधवांनी ज्यांच्या बागा हार्वेस्टिंगला 1 महिना बाकी आहे अशा वेळेसपासून याचं अप्लिकेशन करू शकता. आणि तुम्ही एकरी किती सोडले हे?
एकरी हे आम्ही 2 डबे सोडली.
हा, 2 डबे म्हणजे एकरी नाही, अडीच एकरला 2.
हा, अडीच एकरला
एकरी 2 लिटरचं प्रमाण आहे. अडीच एकरला आपण 10 लिटर सोडले.
अडीच एकरला 2 डबे
हा, 10 लिटर.
10 लिटर आपण सोडलेलं आहे. तर 10 लिटर सोडल्याचा आपल्याला.